करते यानंतर आपल्या पुढे कविता सादर करणार आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके दिग्दर्शक आणि अभिनेते माननीय श्री महेश मांजरेकर सर ज्यांच्याकडे पाहिल्यावर मला कायम हेच म्हणावंसं वाटत ओळखलत का सर मला <laughs> कधीतरी सिनेमात काम द्या आणि फक्त लढ म्हणा सर <laughs> तू नाटककार झालास तसे धडे माझ्याकडेच घेतले सवढ लक्षात ठेव मान्य आहे सर एकतर हा आहे म्हणून आम्हाला कॉम्प्लेक्स आली इतक्या कविता म्हणत असतो ना हा आणि त्यात काही कार्यक्रमही करतो तो मला माझा आणि कवितेचा फार संबंध नाही फक्त लहानपणी खूप वेळा कविता कविता म्हणायचो कारण माझ्या मोठ्या बहिणीचं नाव कविता होतं आणि राजसाहेब म्हणाले कविता म्हणायची आहे म्हणून कोण नाही म्हणतो हिंदीत म्हणतात ना मरता क्या न करता असे ते मी आपला एक प्रयत्न करतो स्पृहाने जे एक नाव घेतलं वैभव जोशी खूप गुणी कवी आहे त्यांची कविता आहे अभिजात भाषा ही मोहर लखलखली लाखो करोडो हृदयातून झगमगली अभिमानाची फुंकर पडता ठिणगी धगधगली पायवाट ही ध्येय जिद्दीने चाले क्षितिजाकडे घडे मराठी पाऊल पडते पुढे हजार वळणे हजार वेशी झेंडा फडके देशविदेशी सिमोल्लंघन ही परिसीमा झाली माय मराठी वाजत गाजत दिल्लीला आली दहा दिशांतून महाराष्ट्राचे दुमदुमले चौघडे मराठी पाऊल पडते पुढे ह्यात एक काहीतरी एक टंग ट्विस्टर आहे अडकलो तर सांभाळून घ्या मरगळलेली कात टाकून शाई वाहे रक्तामधुनी सालनकृत देखणी कधीही भाषा रणरागिणी सळसळणाऱ्या समशेरी सम सळसळती लेखणी आज तिच्या या एल्गाराचा स्वर गगनाला भिडे मराठी पाऊल पडते पुढे धन्यवाद पण आता इथे आलोच आहे तर मला एक खूप एक खूप लाईन आहे ती मला म्हणायची वाटते ती म्हणतो आणि माझी कविता संबोधतो झटकून टाक ती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता डोळ्यात फुले अंगार भगवा रक्तात जागू दे आज भवानी माता ओ राजे जीर जीर ओ राजे हो जी जी धन्यवाद यानंतर मी मंचावर आमंत्रित करते आपल्या सगळ्यांचे आवडते दिग्दर्शक आणि त्याचबरोबर एक कवी म्हणून सुद्धा त्यांचा उन्हाच्या कटाविरुद्ध हा अत्यंत गाजलेला कविता संग्रह ज्यांच्या लेखणीतून साकारला आहे ते माननीय श्री